नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय delhikar marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वैशाख पौर्णिमेची संपूर्ण माहिती आणि उपाय सांगणार आहे. तुम्हाला जर धार्मिक आध्यात्मिक प्रकारचे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम नमो भगवते वासुदेवाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, येत्या 23 मे 2024ला म्हणजे गुरुवारच्या दिवशी वैशाख महिन्याची पौर्णिमा आलेली आहे. या दिवशीच बुद्ध पौर्णिमासुद्धा असते आणि या दिवशी कूर्म जयंतीसुद्धा असते. म्हणजेच काय, भगवान श्रीहरी विष्णूंनी या दिवशी कासवाचा अवतार धारण केल्यामुळे कासवालाच कूर्म असंही म्हटलं जातं आणि त्याच नावावरून या दिवसाला कूर्म जयंतीसुद्धा म्हटलं जातं. त्याचबरोबर अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बुद्धीची देवता, रिद्धी सिद्धीचा पती, आद्य पूजेला ज्याला मान असा तो गणपती. तर गणपती बाप्पांचा जन्मदिवस वर्षभरात 3 तिथींना साजरा केला जातो. एक म्हणजे भाद्रपद महिन्यातल्या चतुर्थीला, ज्यावेळेस आपण 10 दिवसाचा गणेशोत्सव साजरा करतो. त्याचबरोबर माघी गणेश जयंती किंवा ज्याला आपण तिलकुंद चतुर्थीसुद्धा म्हणतो तेव्हा, आणि वैशाख महिन्याच्या पौर्णिमेला म्हणजे या दिवसाला पुष्टिपती विनायक जयंती म्हणून सुद्धा ओळखलं जातं. तर अशा पद्धतीने वैशाख महिन्याची पौर्णिमा बऱ्याच गोष्टींसाठी खास आहे. एक एक करून आपण सर्व माहिती जाणून घेऊया. सुरुवातीला आपण पौर्णिमा कधी लागणार आहे, कधी समाप्त होणार आहे ते बघूया. तर 22 मे 2024ला म्हणजे बुधवारच्या संध्याकाळी 6:47 पौर्णिमा लागणार आहे आणि 23 मे 2024ला म्हणजे गुरुवारच्या रात्री 7:22 ही पौर्णिमा संपणार आहे. तर मंडळी, तुम्हाला समजलंच असेल की वैशाख महिन्याची पौर्णिमा बऱ्याच गोष्टींसाठी खास आहे. त्यामध्येच भगवान श्रीहरी विष्णूंच्या दशावतारांपैकी दुसरा अवतार जो मानला जातो तो म्हणजे कच्छप किंवा कूर्म अवतार. आपल्या शुद्ध मराठी भाषेत सांगायचं झालं तर कासव अवतार ज्याला आपण म्हणू शकतो तर तो हाच. तर यामागची पौराणिक कथा अशी आहे, देव आणि दानवांनी अमृत प्राप्तीसाठी क्षीरसागर समुद्रामध्ये समुद्र मंथन केलं. देव आणि दानवांनी मंदार पर्वताची रवी आणि वासुकी सर्पाची दोरी करून समुद्र मंथन केलं. त्यावेळी भगवान श्रीहरी विष्णूंनी कूर्मावतार घेतला. कूर्मावताराच्या म्हणजेच कासवाच्या रूपाने मंदार पर्वताला सागराच्या तळाशी आधार दिला. त्यामुळे देव आणि दानव सहजपणे समुद्र मंथन करू लागले. या समुद्र मंथनातून त्यांनी 14 रत्न मिळवली आणि यामध्येच एक हलाहल नावाचं भयानक विषसुद्धा बाहेर पडलं होतं. कासव हे लक्ष्मीचं प्रतीक आहे. कूर्म जयंतीचा सण अशा पद्धतीने वैशाख महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो, कारण ही जी गोष्ट आहे ती वैशाख पौर्णिमेच्या दिवशी घडली होती म्हणून. आता मी तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी उपाय काय करायचा आहे ते सांगते. तसंही आपण दर पौर्णिमेला भगवान श्रीहरी विष्णूंबरोबर माता लक्ष्मीची सेवा करतच असतो. कासव हे माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं, पण खरं तर भगवान श्रीहरी विष्णूंचा अवतार म्हणून कासवाकडे बघितलं जातं.
तर कासव आपल्या घरामध्ये ठेवण्याचं एकच कारण असतं किंवा आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी किंवा आपण जिथे काम करतो तिथे ते कासव ठेवण्याचं एकमेव कारण हे असतं की आपल्याकडे लक्ष्मीचा ओघ वाढता राहावा, म्हणजेच काय, आपल्याकडे पैशाची आवक होत राहावी, लक्ष्मी प्राप्तीचे नवनवीन मार्ग आपल्यासाठी खुले व्हावेत, आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी, आपल्या घरामध्ये किंवा व्यापार व्यवसायाच्या ठिकाणी आपली वृद्धी व्हावी, त्याचबरोबर सकारात्मक वातावरणसुद्धा राहावं. या सर्व गोष्टींसाठी कासव घरामध्ये, व्यापार व्यवसायाच्या ठिकाणी किंवा मग मुलं जिथे अभ्यास करतात तर त्यांच्या अभ्यासाच्या टेबलवर सुद्धा ठेवण्याची पद्धत आहे. ज्यांना संतती प्राप्ती होत नाही त्यांनी कासवाच्या पाठीवर पिल्लं असणारी जी काही मूर्ती असते, म्हणजे जी एक मादा कासव असते आणि तिच्या पाठीवर पिल्लंसुद्धा असतात, अशा पद्धतीची मूर्ती मिळते. तर तसं कासव तुम्ही तुमच्या देवघरामध्ये म्हणा किंवा तुमच्या हॉलमध्ये वगैरे म्हणा किंवा मग तुमच्या बेडरूममध्ये एखाद्या टेबलवर तुम्ही तसं कासव स्थापन केलं, भलेही ते तांब्याचं असेल, पितळेचं असेल किंवा स्फटिकाचं असेल, तर तशा पद्धतीचं कासव तुम्ही ठेवून त्याची जर पूजा केली तर मग तुम्हाला संतती प्राप्ती लवकर होईल. कारण बरेच जण असे असतात की त्यांना वर्षानुवर्ष मूलबाळच होत नाही, लग्नाला भरपूर वर्ष झाले, सगळ्या प्रकारचे प्रयत्नसुद्धा करून झाले, तर त्यामध्ये हा एक उपाय करून पाहायला काहीच हरकत नाही. तसेही कासवाचे भरपूर फायदे होतात आणि कासवाचे जे काही फायदे आहेत किंवा कासवाची पूजा केल्यामुळे जे काही अनुभव येतात ते बरेच जण आपल्याला सांगतसुद्धा असतात. त्यामुळे ज्यांना संतती प्राप्ती नाही आहे तर त्यांनी नक्कीच हा एक उपाय करून पाहावा. फक्त मादा कासवाची जी काही मूर्ती आहे ती तुम्हाला तुमच्या घरी आणावी लागेल. ज्यांच्या देवघरामध्ये कासव नाहीये तर त्यांनी वैशाख पौर्णिमेला ते आणून त्याची स्थापना करू शकता. ज्यांना व्यापार व्यवसायाच्या ठिकाणी कासव ठेवण्याची इच्छा आहे तर त्यांनी सुद्धा वैशाख पौर्णिमेला ती केली तरीसुद्धा चालेल. स्थापनेचा वेगळा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे. त्याचबरोबर ज्यांना ज्यांना आपल्या हाताच्या बोटामध्ये कासवाची अंगठी घालण्याची इच्छा असेल लक्ष्मी प्राप्तीसाठी म्हणून, तर ती नेमकी कशी घालावी, कोणत्या राशीच्या व्यक्तींनी कासवाची अंगठी घालावी, कोणत्या राशीच्या लोकांनी घालू नये, या संबंधित सुद्धा व्हिडिओ आहे, तर तेही तुम्ही बघू शकता. आता या दिवशी करण्याचा एक महत्त्वाचा जो उपाय आहे तो मी तुम्हाला सांगते. तर तुम्हाला काय करायचं आहे, वैशाख पौर्णिमेच्या दिवशी सकाळी नेहमीप्रमाणे देवांची पूजा करायची आहे आणि तुमच्या देवघरामध्ये जे काही कासव असतं, भलेही ते तुम्ही तांदळात ठेवलेलं असेल, भलेही तुम्ही ते पाण्यात ठेवत असाल, कारण बरेच जण असं विचारतात बघा, कासव पाण्यामध्ये ठेवायचं की तांदळात ठेवायचं. कासव दोन्ही पद्धतीने आपण ठेवू शकतो, काहीच हरकत नाही. तर तुम्ही त्यातलं पाणी बदलायचं आहे, त्या कासवाला स्वच्छ करायचं आहे. त्याचबरोबर ज्यांनी ज्यांनी कासव तांदळात ठेवलेला आहे तर त्यांनी ते तांदूळ काढून घ्यायचे आहे. भलेही तुम्ही तांदूळ नुकतेच बदललेले असतील तरी पण या पौर्णिमेला तुम्ही त्या कासवाच्या खालचे म्हणजे त्या प्लेटमधले वाटीमधले तांदूळ काढून घ्या.
आणि ते तांदूळ तुम्ही पक्ष्यांना घालून द्यायचे आहे. त्याचबरोबर बाहेर एखाद्या भांड्यामध्ये पाणीसुद्धा भरून ठेवायचं आहे, जेणेकरून पक्ष्यांना आपल्याकडून त्या पाण्याचं दान होईल. मी तुम्हाला एवढ्यात बऱ्याच व्हिडिओमध्ये हे का सांगितलेलं आहे, कारण वैशाख महिना या अन्नदानाच्या किंवा मग अन्नदानापेक्षाही पाण्याचं जे काही आपण दान करतो, जलदान, तर त्यासाठी अत्यंत महत्त्वाचा महिना मानला जातो आणि या पुण्याची जी काही आपल्याला प्राप्ती होते ती सदैव अक्षय्य राहते. त्यामुळे पाण्याचं दान करायचं म्हणून त्या कासवाच्या खालचे ते तांदूळ आपण काढून घ्यायचे आणि पक्ष्यांना दाणे पण ठेवायचे आणि पाणी पण एखाद्या झाडाखाली म्हणा किंवा तुमच्या घराला बाल्कनी असेल, वरती टेरेस वगैरे असेल, तर जिथे तुम्हाला जागा मिळेल आणि जिथे तुम्हाला माहिती आहे पक्षी वगैरे येतात तर तिथे तुम्ही पाण्याचं भांडं या दिवशी भरून ठेवायचं आहे. आता या कासवाला आपण स्वच्छ करून काढलं, कासवाच्या खालची जी प्लेट असते, वाटी असते तीही स्वच्छ करून काढली की त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, पाणी घ्यायचं आहे त्या वाटीमध्ये आणि त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. हळद किंवा चंदनाची पावडर या दोन्हींपैकी तुम्ही काहीतरी एक घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये तुम्हाला काही तुळशीची पानंसुद्धा टाकायची आहे. आता पौर्णिमेच्या दिवशी तुळशीची पानं तोडणं वर्ज्य मानलं जातं, त्यामुळे शक्यतो तुम्ही ती आधीच तोडून ठेवा. लक्षात नाही राहिलं तर फक्त पाण्यामध्ये तुम्ही थोडीशी हळद पावडर किंवा चंदन पावडर टाका आणि त्यामध्ये तुम्हाला हे कासव स्वच्छ स्नान घालून बुडवून ठेवायचं आहे. तर दिवसभरात ते तसंच त्या पाण्यामध्ये बुडवलेलं राहू द्यायचं. तुम्ही त्याची तशीच पूजासुद्धा करू शकता. आणि संध्याकाळी जेव्हा दिवे लागण्याची वेळ होते, ज्याला आपण लक्ष्मी येण्याची वेळ किंवा मग पौर्णिमेला रात्री आपण बरेच जण म्हणजे रात्री जेव्हा चंद्रोदय होतो त्यावेळेससुद्धा सत्यनारायण करतात. भगवान श्रीहरी विष्णू माता लक्ष्मी यांची पूजासुद्धा चंद्रप्रकाशातच करतात. म्हणजे बाहेर चंद्रोदय झालेला असतो आणि घरामध्ये लक्ष्मीकारक पूजा केल्या जातात. तर मग तेव्हा तुम्हाला ते कासव त्या पाण्यातून काढून घ्यायचं आहे, त्याला तेव्हा पुन्हा एकदा स्नान घालायचं आहे, स्वच्छ कपड्याने कोरडं करून घ्यायचं आहे. त्या प्लेटमध्ये तुम्ही पुन्हा नव्याने हळदीने पिवळे केलेले तांदूळ किंवा मग आपले पांढरे तांदूळ भरून ठेवू शकता. आणि या तांदळामध्ये तुम्हाला खाली एक एक रुपयाची काही नाणी ठेवायची आहेत. आता पौर्णिमा ही जी आहे तर ती 15वी तिथी असते, महिन्यातली 15वी तिथी. तर तुम्हाला एक एक रुपयाची साधारणतः 15 नाणी त्या प्लेटमध्ये ठेवायची आहेत. एवढी जर बसत नसतील म्हणजे तुमची प्लेट वाटी छोटी असेल तर मग जेवढे बसतील तेवढे एक एक रुपयाचे नाणे तुम्हाला त्याच्यावर चंदनाचा गंध लावून ठेवायचे आहेत आणि त्या नाण्यांवर तुम्हाला ते कासव ठेवायचं आहे. धन आणि धान्य वृद्धीसाठी आपण हा उपाय करत आहोत. किंवा मग तुम्हाला जर वाटत असेल की लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थायी स्वरूपात वास करावी, भगवान श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद तुम्हाला मिळावा किंवा कोणत्याही कामात तुमची प्रगती व्हावी, तर मग त्या सर्व कारणांसाठी तुम्हाला हा उपाय करता येईल. आणि मग त्या नाण्यांवर तुम्ही ते कासव ठेवलं की तुम्हाला त्या कासवाला गंध लावायचा आहे. एकतर तुम्ही हळदीचा गंध लावू शकता किंवा मग चंदनाचा गंध लावू शकता, बुक्का लावला तरीसुद्धा चालेल, काही हरकत नाही. आता त्याच्यावर तुम्हाला तुळशीपत्र वाहायची आहेत. साधारणतः 1, 3, 5, 7, 11 म्हणजे विषम संख्येमध्ये तुम्ही तुळशीपत्र त्याच्यावर वाहू शकता. जणू काही वैशाख पौर्णिमेच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू म्हणून आपण त्या कासवाचीच पूजा करत आहोत, तर हे तुम्ही लक्षात घ्या. बाकी आपल्या देवघरामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंचा फोटो असेल, मूर्ती असेल किंवा बाळकृष्ण असतो तर त्यांचीही पूजा तुम्ही करू शकता, पण या दिवशी कासवाच्या पूजेला सर्वात जास्त मान आहे. त्यामुळे मग अशा पद्धतीने तुम्ही पूजा करा, धूपदीपांनी त्या कासवाला ओवाळून घ्या. आता सगळ्यात महत्त्वाचं काम जे आपल्याला झोपण्याच्या अगोदर करायचं आहे ते म्हणजे एक स्वच्छ पांढरा पेपर घ्या, वहीचा कागद घेऊ शकता, चित्रकलेच्या वहीचा कागद घेऊ शकता, अगदी छोटासा तरीसुद्धा चालेल, पण कागद स्वच्छ असावा ज्याच्यावर तुम्हाला लिहिता आलं पाहिजे. एक लाल शाईचा पेन घ्यायचा आणि मग तुम्हाला त्या लाल शाईच्या पेनाने त्या पेपरवर तुमची इच्छा लिहायची आहे आणि त्या कागदाची घडी अशी झाली पाहिजे की ती त्या कासवाच्या मूर्तीखाली बसली पाहिजे, बाहेर दिसता कामा नये. म्हणजे कुणी तुम्हाला सतत प्रश्नही विचारणार नाही आणि कुणाच्या ती नजरेत सुद्धा येणार नाही, कारण एक महिनाभर आपल्याला ती कागदाची घडी कासवाच्या खाली ठेवायची आहे. तर मग रात्री झोपण्याच्या वेळा तुम्ही तुमची इच्छा लिहून ती कासवाच्या खाली ठेवून द्या. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर तुमची आंघोळ वगैरे झाल्यानंतर तुम्हाला त्या कासवाच्या खाली आपण जे एक एक रुपयाचे नाणे ठेवले होते त्यातला फक्त 1 रुपया तिथे राहू द्यायचा, बाकी सगळी नाणी उचलून घ्यायची आणि ती तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. यामुळे तुमच्याकडे येणाऱ्या पैशामध्ये वाढ होते आणि ते सदैव अक्षय्य पद्धतीने टिकून राहतात, म्हणजे तुमची उत्तरोत्तर प्रगती होत जाते. लक्ष्मी प्राप्ती करण्याचा हा एक सर्वोत्तम मार्ग आहे. फक्त एकच 1 रुपयाचं नाणं कासवाजवळ राहील याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आणि कासवाच्या खाली जी काही चिठ्ठी आहे ती तुम्ही साधारणतः 1 महिनाभर ठेवा. 1 महिना पूर्ण झाला की पुढच्या पौर्णिमेला तुम्ही ती चिठ्ठी उचलून घ्यायची आहे आणि तुमच्या तुळशीच्या कुंडीमध्ये ती चिठ्ठी तुम्हाला पुरून द्यायची आहे. तुम्ही तुमची जी काही इच्छा त्या कागदावर लिहिलेली असते ती साधारणतः 15 ते 20 दिवसाच्या आत पूर्ण होते. इतका सर्वोत्तम हा उपाय आहे. पण नियमानुसार एका पौर्णिमेला आपण जो काही उपाय करतो या चिठ्ठीचा, तर तो साधारणतः दुसऱ्या पौर्णिमेपर्यंत आपल्याला ठेवायचा असतो, म्हणजे 30 ते 31 दिवसांचा कालावधी आपल्याला त्यासाठी द्यायचा असतो. म्हणून तुम्ही वैशाख पौर्णिमेला हा उपाय केल्यानंतर ती चिठ्ठी डायरेक्ट ज्येष्ठ पौर्णिमेला उचलायची आहे आणि तुळशीच्या कुंडीमध्ये पुरून द्यायची आहे.
जेव्हा तुम्ही ती चिठ्ठी लिहिता, त्याचबरोबर तुम्ही कासवाची जी पूजा करतात, चिठ्ठी जेव्हा तुम्ही पुन्हा त्या मातीमध्ये पुरून देणार आहात, या सगळ्या गोष्टी जेव्हा तुम्ही करतात तर त्यावेळेस तुमच्या मुखामध्ये सतत तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे, तो म्हणजे ओम कुर्माय नमः, ओम कुर्माय नमः. म्हणजेच काय, एक प्रकारे आपण भगवान श्रीहरी विष्णूंचं ध्यानच त्यातून करत आहोत. तर येत्या पौर्णिमेला तुम्ही हा उपाय नक्की करा. भगवान श्रीहरी विष्णूंचा कूर्म अवतार म्हणजे कासवाची सुद्धा पूजा करायला विसरू नका. ज्यांनी अद्याप कासव घेतलेलं नाही आणि तुम्हाला ती घ्यायची इच्छा असेल तर कार्तिक पौर्णिमा, त्याचबरोबर अक्षय तृतीया असेल, वैशाख पौर्णिमा असेल किंवा मग वर्षभरात येणाऱ्या ज्या काही पौर्णिमा सणवार असतील तर त्यावेळेस आपण लक्ष्मीकारक या वस्तू नक्की घेऊ शकतो. त्यामध्येच कासवाचा सुद्धा समावेश होतो. जिवंत कासव कृपया कोणी पाळलेलं असेल तर मी तुम्हाला विनंती करते, तुम्ही वैशाख पौर्णिमेच्या दिवशी त्या कासवाला पाण्यामध्ये किंवा जिथे खरंच कासव आढळतात तिथे सोडून द्या. कारण कासवाला आपण आपल्या घरामध्ये ठेवणं खूप धोकादायक आहे, हानिकारक आहे. म्हणजे आपल्याला तो काही त्रास देईल असं नाही, पण हे जे प्राणी आहेत ते जर पाण्यामध्ये राहायला पसंती देतात, त्यांना तिथलं वातावरण अतिशय पोषक असतं. आपण मानव प्राणी आहोत आणि कासव घरामध्ये पाळलं तर एक प्रकारे आपण त्याचं स्वातंत्र्य हिरावून घेतल्यासारखं आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं, आपण जेव्हा एखादे पाळीव प्राणी घरामध्ये ठेवतो तर मग हळूहळू आपला जिव्हाळा त्यांच्यासाठी वाढतो आणि जेव्हा आपण त्यांना कुठे सोडून जायची वेळ येते तर अर्थातच आपल्या डोळ्यात पाणी येतं किंवा मग आपल्या भावना त्यांच्याशी जोडल्या गेलेल्या असतात, आपल्याला वाईट वाटतं. पण थोडे दिवस वाईट वाटलेलं खूप चांगलं. आपल्याला ते प्राणी जे आहेत ते मनातल्या मनात काहीतरी श्राप देत असतात. याचं कारण म्हणजे भलेही आपण त्यांना कितीही जीव लावतो पण त्यांना वाचा नसल्यामुळे एक प्रकारे त्यांचा जीव झुरत असतो. त्यांना आपल्या घरातलं वातावरण सूट होत नाही. त्यामुळे प्राण्यांचं जे काही स्वातंत्र्य आहे ते तुम्ही हिरावून घेऊ नका. तुम्ही जर कासव पाळलेला असेल तर नक्की तुम्ही त्याला पाण्यामध्ये सोडून द्या किंवा जिथे खरंच कासव आढळत असतील तर तिथे सोडून द्या. आणि हीच खरी भगवान श्रीहरी विष्णूंची मनापासून केलेली सेवा असेल. तुम्ही तुमच्या घरामध्ये कासवाची मूर्ती ठेवू शकता, तिची पूजा करू शकता, पण जिवंत कासव घरामध्ये ठेवू नका. या व्हिडिओत दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून कळवा. आवडली असेल, उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच आपल्या delhikar marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.